नमस्कार. आरोही पार्वती आजीला म्हणत असते, आजी, ज्या नवरा बायकोंमध्ये भांडणं होतात ना त्यांच्यामध्ये प्रेम खूप असतं, पण माझ्या आईबाबांमध्ये तर भांडणंच होत नाहीत. हे ऐकताच आजी बोलते, मग आपण त्यांच्यात भांडणं होतील असं काहीतरी करूया. म्हणून मुद्दामून आरोहीने ओला टॉवेल बेडवरती टाकलेला असतो. तेवढ्यात रमाची तिथे एंट्री झालेली असते. त्यावेळेला रमा ओला टॉवेल बघून खूपच भांडायला लागते. ती अक्षयवरती खूपच ओरडायला लागते. ती म्हणते, अहो तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, तुम्ही ओला टॉवेल असा कसा काय टाकलात? तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, एक मिनिट, हा टॉवेल मी टाकलेला नाही. मी असे ओले कपडे कधीच बेडवरती टाकत नाही, कारण मला तशी शिस्त लागले. तेव्हा मात्र रमा बोलते, तुम्हाला समजतं, आधीच घाईघाईत हे सगळं करून ठेवायचं आणि निस्तरायचं मात्र मी. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला कोण सांगतंय, मी करेन ना माझी कामं, तुला मध्ये मध्ये लुडबुड करायची काही एक गरज नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मालविका चांगलीच तोंड पाडून बसलेली असते. तेवढ्यात आरोही मालविकाजवळ येते आणि मालविकाला म्हणते, खरं सांगू का ताई, मला असं वाटत होतं तू खूपच सुगरण आहेस, पण नाही, तू सुगरण नाहीस तर तू मला फसवलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ताई, तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा, परत कधीच तुझं तोंड दाखवू नकोस. हे ऐकताच मालविका बोलते, ए आरोही, जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतेस कोण तू स्वतःला? आणि चक्क मालविका आरोहीचा हातच मुरगळते. तेव्हा मात्र आरोही खूपच घाबरते. ती मोठमोठ्याने ओरडायला लागते, आई आई. तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, गप्प बस ग, केवढ्या मोठमोठ्याने ओरडतेस, अक्कल आहे का तुला? मी काही तुला मारते का? तेव्हा लगेच अक्षय तिथे आलेला असतो आणि अक्षय मालविकाला हे सर्व वागताना बघतो. तेव्हा मात्र अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. अक्षय मोठ्याने ओरडतो, मालविका, आणि तो तिच्या जवळ जाऊन तिच्या सटासट थोबाडीत मारतो आणि तो मालविकाला बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या लेकीवरती हात उचलायची, माझ्या लेकीचा हात मुरगळलास तू. तेव्हा लगेच मालविका म्हणते, अहो सर ऐकून तरी घ्या, मी हे मुद्दामून नाही केलं हो, नीट तुम्ही समजून तरी घ्या. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता समजवायचं सुद्धा नाही. खरं सांगू का, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा लगेच इरावती म्हणते, अरे अक्षय ऐक तरी, अरे केअरटेकर आहे ती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, केअरटेकर आहे म्हणजे मी तिला अधिकार दिला नाही माझ्या मुलीशी कसंही वागण्याचा. तिने माझ्या मुलीची काळजी घ्यावी, पण माझ्या मुलीवरती हात नाही उचलायचा. ते काही नाही काही नाही, मला आत्ताच्या आता ही बाई इथून गेलेली पाहिजे. काही झालं तरी या बाईला इथून आता पाकटवा म्हणजे पाकटवाच. हे ऐकताच इरावती बोलते, अरे असं काय करतोयस तू, अरे जरा तरी समजून घे, अरे नको असं वागूस.
खरं सांगायचं तर तुझ्या अशा वागण्यामुळे कळतंय का, अरे आपल्या आरोहीची काळजी कोण घेणार आहे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कोण घेणार म्हणजे? मी आहे, तिची आई आहे, आम्ही दोघंही मिळून तिची काळजी घेऊ, दुसऱ्या कोणाचीही गरज नाही आम्हाला. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला रमा बोलते, ऐकलं नाहीस का मालविका, आरोहीचे बाबा काय म्हणाले? आरोहीची काळजी घेण्यासाठी आम्ही आहोत, त्यासाठी आम्हाला कोणीही भाडे करू नको, आत्ताच्या आत्ता तू इथून निघायचंस. तेव्हा मात्र मालविका बोलते, अहो इरावती मॅडम तुम्ही तरी समजावा. तेव्हा लगेच इरावती काही बोलणार तेवढ्यात पार्वती आजी बोलते, एक मिनिट, इरावतीचा संबंधच काय? हा त्यांच्या मुलीचा प्रश्न आहे आणि त्यांच्या मुलीची काळजी कोणी घ्यावी आणि कोणी नाही हा सर्वस्वी तिचे आई वडील नीट ठरवतील, त्यामध्ये इरावतीने पडायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, आई अगं असं कसं काय बोलतेस तू? आई अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती सांगितलं ना, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची गरज नाही, तू तुझं बघ. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं. त्यावेळेला इरावती खूपच मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला इरावती शेवटी बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, नशीब लवकर अक्कल आली, आता जा स्वतःच्या बेडरूममध्ये निघून जा, आणि हो नको ती केअरटेकर बघू नकोस, अक्षय आणि रमा आहेत आरोहीच्या बाबतीत निर्णय घेण्यासाठी, तुम्हाला यामध्ये पडायची गरज नाही. आणि मालविका तू तुझा बोजा बिस्तरावर आणि इथना निघ आणि निघच, मला तुला धक्के मारून बाहेर काढायला लावू नकोस. आज तू जे काही वागलीस ना ते शेवटचं. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मालविका आता जी घरातून जाशील ना ती परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस हा, कारण मला तुझा राग येतो. आज तू माझ्या मुलीशी जे काही वागलीस त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आता संपला विषय. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. मालविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी एकेकाला धडा शिकवणारच, त्यांची लायकी मी त्यांना दाखवणारच. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, तुझी लायकी तुला कळली ना. आणि शेवटी अक्षय तिच्या हाताला धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर काढतो. तेव्हा रमा आरोहीला जवळ घेते आणि म्हणते, बाळा घाबरू नकोस, बाळा कशाला घाबरतेस, अगं मी आहे ना, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच आरोही रमाला मिठी मारते आणि हमसाहमशी रडायला लागते.
तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा तिला घेऊन आत जा, पोरगी घाबरली आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, खरं तर हे सर्व त्या मालविकामुळे झालंय. माझी धीट धीराची असणारी मुलगी आज मात्र कोलमडून पडली आहे. आता मात्र मी त्या मालविकाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मालविका खूपच चिडलेली असते. मालविका मोठ्याने बोलते, आता पुरे, हा विषय इथल्या इथं बंद करा. ती इकडनं इरावतीला फोन केलेला असतो आणि मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला इरावती बोलते, अगं गप्प बस ग, माझ्या कानाशी भनभन लावू नकोस. वेळ आली की मी उत्तर देईनच तुला. आणि एक गोष्ट सांगू का, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करायचा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावतीला खूप राग आलेला असतो. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, एकच सांगेल, प्लीज विचार करा. तेव्हा लगेच मालविका बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, वेळ आली की तुझा वापर करेन, पण आता मात्र गप्प लपून राहा. तर इकडे अक्षय रमाला बोलतो, रमा सॉरी, खरं सांगायचं तर मी माझ्या मुलीकडे लक्ष देऊच शकलो नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो असं काय बोलताय, तुम्ही तर तुमच्या मुलीकडे लक्ष देताय, तुम्ही काही चुकीचं करत नाही आहात. खरं तर तुमचं चुकलंच नाही, चुकलं असेल तर त्या इरावतीचं. तिनेच तर या केअरटेकरला आणली होती, पण तुम्ही मात्र तिची नीट तपासणी केली पाहिजे होती. ती कुठून आले, काय करते, तिचं खरोखर काम योग्य आहे का, तुम्ही सगळं चेक केलं का नाही ना, तिथेच तर तुम्ही फसलात. त्यावेळेला मात्र अक्षय रमाकडे बघतच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ता तरी मालविका चॅप्टर क्लोज झालाय की पुन्हा एकदा मुकादमांच्या घरात मालविकाची एंट्री होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.